मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
नमस्कार, जय ज्योती, जय क्रांती.
एबीपी माझा.
मी सपना माळी शिवणकर, सामाजिक कार्यकर्त्या.
आता बातमी अकोल्यामधली. अकोल्यामध्ये आज सभा होती आणि त्या
यवतमाळ येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याचं विडंबन करण्यात आलेलं आहे.
त्यांना खुर्च्या डोक्यावर घेण्याची
ते विडंबन अशा प्रकारचं आहे की त्या पुतळ्याच्या पाठीमागच्या भागामध्ये काळा कलर मारण्यात आलेला आहे.
इकडे येणार असतानाच आता
ही घटना अतिशय निंदनीय आहे आणि हे कृत्य करणारे नीच अवलादींचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतेय.
वेळ आलेली आहे. तर अकोल्यामध्ये
विचार हा विरोध हा विचारांचा असावा.
गर्दी देखील झालेली
विचारांची लढाई विचाराने लढावी. आपण या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, या संतांच्या भूमीमध्ये अशा प्रकारचे महापुरुषांची विटंबना करणं कितपत योग्य हा मला प्रश्न विचारायचा आहे.
हे अकोल्यातले महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी
दुसरी गोष्ट, आपल्या राज्याचे गृहमंत्री
ठिकाणी राज्यामध्ये अवकाळी पावसाने
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या सभा आणि निवडणुकीचा प्रचार प्रसार याच्या मागे पळत असताना त्यांना गृहमंत्री पदाचा विसर पडलेला दिसतोय.
सावट आहे. पावसाने हजेरी खुर्च्या डोक्यावर घेऊन उभं राहण्याची वेळ आलेली आहे. अकोल्यामधली सभा
त्यांच्या राज्यात जनता माहिती नाही कितपत सुखी आहे किंवा जनता कितपत सुरक्षित आहे, पण इथे महापुरुषांचे पुतळे देखील देखील असुरक्षित आहेत याची मोठी खंत वाटतीये. आणि तरीही गृह खातं मात्र शांत बसून आहे.
अकोल्यामधल्या या सभेतली ही दृश्य. अकोल्यात
गृह खात्याचं काम आहे अशा प्रकारच्या महापुरुषांची विटंबना, अपमान करणाऱ्या अशा घटना घडल्या तर तात्काळ त्याच्यावरती चक्र फिरवली जावीत, त्यावरती समिती नेमावी, टीम तयार करावी, आपले जे हे आहेत ते शोधून काढावेत, ज्यांनी हे कृत्य केले त्यांना शोधून काढून त्यांच्यावर कडकातली कडक कारवाई कशी करता येईल यासाठी इथले गृहमंत्री किंवा गृह खातं काम करायला हवंय.
भाषण होऊ शकतं आणि इकडे
पण अतिशय निंदनीय प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे. याचं गांभीर्य मला वाटत नाही फुलेप्रेमी व्यतिरिक्त कुणाला झालेला असावा, कारण याच्या निषेध म्हणून कुणालाही निषेध नोंदवावा असा वाटत नाही. ही खरं तर शरमेची गोष्ट आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या या राज्यामध्ये याच महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना कशी केली जाऊ शकते, याच्यावरती वजं हा गृह खात्याचं नाही आहे का, हा प्रश्न मला गृह खात खात्यांवरती उभा राहिलेला आहे. खरं तर यांच्याकडून अपेक्षा तरी काय करायच्या? ज्या दिल्लीच्या तख्तावर तुम्ही बसलेले आहात त्याच दिल्लीमध्येच जेव्हा संविधान जाळलं जातं तेव्हा देखील तुम्हाला संविधान जाळणारे ते कृत्य करणारे लोक मिळत नसतील तर इथं आमच्या या गल्लीमध्ये अशा घटना घडल्यानंतर इथं तरी तुम्ही कसं काय लक्ष देणार? त्यामुळे अशा प्रकारच्या घटना इथे कोणीही खपवून घेणार नाही.
कुठे गेलेत आपले गृहमंत्री फडणवीस साहेब? लक्ष आहे का? फक्त महात्मा फुलेंचं इलेक्शनमध्ये नाव घेता का सभांमध्ये, प्रचारांमध्ये? फक्त महापुरुषांची नावं घ्यायची, मतं मिळवायची, त्यांचे विचार किंवा त्यांचे स्मृतीस्थळं जर तुम्हाला सुरक्षित ठेवता येत नसतील तर काय काय तुम्हाला गृहमंत्री म्हणायचंय? आणि ते नीच औलादी जे आहेत, हे खरं तर नासके जे मेंदू आहेत ना, हे सडख्या आंब्याची पैदास असणार आहेत. कारण त्या त्या विचारांच्या व्यतिरिक्त कुणीही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा विरोध अशा पद्धतीनं हा रोष कुणीही व्यक्त करू शकणार नाही. हे सडक्या मनुवादी औलादी आहेत. अशा पद्धतीने आमच्या सर्वांचे दैवत, समस्त बहुजनांचे शिक्षण शिक्षणाची ज्योत पेटवणारे, आम्हा स्त्रियांना मुक्तीचा श्वास मोकळा करून देणारे असे आमचे तारणहार क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचे विचार कधीही मरणार नाहीत किंवा ते विचार थांबणार नाहीत, हे मला आज ठासून सांगायचंय. तुमच्या अशा कृत्यांमुळं त्यांच्या विचारांची उंची किती मोठी होती हे आम्हाला दिसून येत आहे. तुम्ही असे कृत्य केल्यानं त्यांचे विचार बिलकुल संपणार नाहीत. त्यांचे विचार अधिक ते तेजाने आणखीन प्रखरतेने आमच्या समोर विचारांचा ठेवा ठेवला जाईल. कारण अशा शुद्ध आणि सत्याच्या विचारांनाच विरोध त्या काळीही महात्मा फुलेंच्या जिवंतपणी देखील त्यांना त्रास देण्यात आला आणि आज दोनशे वर्ष उलटून देखील त्यांच्याही विचारसरणीमध्ये बदल होत नाही याची खंत वाटते. शेवटी सत्यशोधक हा एकच होता, ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले. आणि त्या सत्य शोधणाऱ्या या महापुरुषांच्या विचारांना तुम्ही जर ठेच पोहोचवत असाल तर इथला हा काळ तुम्हाला कधीही माफ करणार नाही. त्यामुळे क्रांतीसूर्य महात्मा फुले, आम्हाला माफ करा. तुम्ही जाऊन दोनशे वर्ष उलटून देखील आम्ही मात्र तुमच्या पुतळ्यांची देखील काळजी घेऊ शकत नाही. आम्ही हतबल झालो आहोत. या देशामध्ये लोकशाही राहिलेली नाही. इथे कायदे कानून पायदळी तुडवली जातात. म्हणून आम्हाला माफ करा, आम्ही तुमच्या पुतळ्यांची काळजी घेऊ शकत नाहीत. आम्ही तुम तुम्हाला सुरक्षित तुमच्या विचारांना किंवा तुमच्या या अशा स्मारकांना आम्ही सुरक्षित ठेवू शकत नाहीत. त्यासाठी प्र आम्हाला माफ करा महात्मा फुले.
पण या पुढील काळामध्ये तुमचे वास्तू, तुमचे विचार जपण्याचा आटोकाट आम्ही प्रयत्न करू आणि आपल्या विरोधातली जी लढाई आहे, जी वैचारिक जी लढाई आहे, त्या विचारांना वेळोवेळी ठेचल्याशिवाय आम्हीही शांत बसणार नाही, कारण आम्ही तुमच्याच लेकी आहोत. म्हणून महात्मा फुले, आम्ही आज तुम्हाला वचन देतोय की यापुढे आम्ही सत्यशोधकच्याच मार्गावर चालू आणि तुमचे विचारच या समाजामध्ये पेरू आणि तुमचा विचारच आम्हाला क्रांती घडवून देईल. या तुमच्या विचारांमुळेच परत एकदा या देश महासत्तेकडे वाटचाल करेल अशी आमची आमची आशा आहे आणि हे खरं देखील आहे. त्यामुळे महात्मा फुले, आम्ही तुमच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार नक्कीच करू. आतापर्यंत आम्ही जे झोपलेलो होतो त्यामुळे आम्हाला खडखडून जागा.